ajit pawar यांचा तो व्हिडीओ प्रचंड व्हायरल, बुमरँग तर उलटणारच, सोशल मीडियावर धुमाकूळ.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्याच काकांना अर्थात sharad pawar यांना मोठा दगा दिला आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षावर भाजपच्या मदतीने दरोडा घातला अशी टीका जोर धरू लागली आहे. राष्ट्रवादी पक्ष आणि निवडणूक चिन्ह अजित पवार यांच्याकडे गेल्याने राज्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. अशा प्रकारे पक्ष बळकावणे योग्य नसल्याच्या प्रतिक्रिया राज्यात उमटत असून sharad pawar यांना सहानुभूती मिळू लागली आहे. दुसऱ्याचा पक्ष अशा प्रकारे फोडणे हे योग्य नसल्याचे आधी अजित पवार सांगत होते आणि आता त्यांनीच आपल्या काकांना मोठा धोका दिला आहे. पण आता अजित पवार यांचा जुना व्हिडीओ भलताच व्हायरल होऊ लागला असून अशा माणसावर विश्वास ठेवावा का असा सवाल विचारला जाऊ लागला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून देखील अजित पवारांचा हा जुना व्हिडीओ शेअर करण्यात आला आहे. भुजांमध्ये कितीही बळ आहे असं म्हटलं तरी नीतिमत्तेचे तट फोडून सत्तेसाठी घातलेला हा वळसा महाराष्ट्राला पटेल का, असा सवाल मनसेने केला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.